नमस्कार मित्रांनो, मी नानासाहेब देशपांडे आणि तुम्ही पाहत आहात T C N news media channel. आज आपण दाखवणार आहोत घाटंजी शहरातील तो क्षण, ज्या क्षणी भाविकांनी नयनात अश्रू घेऊन आपल्या माय मराठीची आराध्य देवी जगदंबा मातेला निरोप दिला. यवतमाळ जिल्ह्यातील घाटंजी शहर धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेने नटलेले हे ठिकाण. येथे दुर्गोत्सव हा केवळ उत्सव नाही, तर एक भावनांचा महासागर आहे. यवतमाळनंतर घाटंजीत दुसऱ्या क्रमांकाचा भव्य दुर्गा उत्सव साजरा केला जातो. प्रत्येक वर्षी येथे भक्तांचा उत्साह, भजन कीर्तनांचा नाद आणि श्रद्धेची लाट याचं सुंदर दर्शन घडतं. दुर्गा म्हणजे शक्ती, ती म्हणजे मातेची करुणा, मायेचा सागर आणि अन्यायाविरुद्ध लढण्याचं प्रतीक. घाटंजीत प्रत्येक घरात नवरात्रीत घटस्थापना होते आणि अख्खं शहर देवीच्या नामस्मरणात बुडतं. लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत सगळ्यांच्या चेहऱ्यावर फक्त एकच तेज, जय माता दी. भक्तगण पहाटेपासून मंदिरात आरतीसाठी गर्दी करतात. स्त्रियांच्या ओठांवर देवीचं नाव आणि हातात ओवाळणीचे थारे. तरुणाईत उत्साह, भक्तीत जोश आणि मनात फक्त एकच ध्यास, मायचं दर्शन. घाटंजी शहरात दरवर्षी विविध दुर्गा उत्सव मंडळे आकर्षक सजावट, लाइटिंग आणि समाजजागृतीपर उपक्रम राबवतात. काही मंडळांनी पर्यावरणपूरक मूर्ती बसवल्या, काहींनी महिलांच्या सक्षमीकरणाचा संदेश दिला, तर काहींनी भारताच्या वैभवशाली परंपरेचं दर्शन घडवलं. प्रत्येक मंडळामागे असतो स्थानिक तरुणांचा अथक परिश्रम आणि गावाच्या प्रतिष्ठेचा प्रश्न. ते म्हणतात, आमचं मंडळ म्हणजे आमचं कुटुंब आणि देवी आमची आई. दिवसागणिक देवीच्या आरती, भजन, स्पर्धा, गरबा, दांडिया आणि सामाजिक उपक्रमांनी घाटंजी शहर उजळतं. हिंदू, मुस्लिम, बौद्ध सर्व समाज एकत्र येऊन या उत्सवात सहभागी होतो. हीच तर खरी महाराष्ट्राची ओळख आहे. मायच्या चरणी सगळे समान, कोणी श्रीमंत, कोणी गरीब, पण भावना एकच. आई, तुझं नाम घेतो, आमच्या घरात सुख शांती ठेव. आणि मग येतो तो दिवस विसर्जनाचा. सकाळपासून ढोल ताशांचे गजर, भजन मंडळांचा उत्साह आणि हजारो भाविकांची गर्दी. पण या आनंदातही मनात एक वेगळंच दुःख.
आई आता घरी परततीये, पुढच्या वर्षी लवकर या माय, असं म्हणत भाविकांनी ओले डोळे करत देवीला निरोप दिला. घाटंजी शहरात सर्व मंडळांनी शांततेने, शिस्तबद्ध पद्धतीने visarjan सोहळा पार पाडला. स्थानिक पोलीस दलाने चोख बंदोबस्त ठेवला, वाहतूक व्यवस्था सुरळीत ठेवली आणि कोणतीही अनुचित घटना घडू दिली नाही. शहरातील सर्व दुर्गा मंडळांनी पोलीस प्रशासनाला संपूर्ण सहकार्य दिलं. हीच घाटंजीची एकता आणि संस्कारांची निशाणी आहे. दुर्गा पूजेनंतरचा हा काळ आपल्याला शिकवतो, शक्ती फक्त पूजायची नाही, ती जपायची, ती समाजकारणासाठी वापरायची. आई दुर्गेने आपल्याला दिलेलं हे शिकवण आहे, अन्यायाविरुद्ध लढा दे, सत्याच्या बाजूने उभा राहा आणि आपल्या गावात, शहरात, देशात प्रेम, बंधुता आणि शांतता टिकव. मित्रांनो, घाटंजीचा हा दुर्गोत्सव म्हणजे केवळ उत्सव नव्हे, तर श्रद्धा, संस्कृती आणि सामाजिक ऐक्याचं प्रतीक आहे. अशा प्रकारे शांततेत, प्रेमाने आणि भक्तिभावाने माता visarjan करणारा घाटंजी शहर यवतमाळ जिल्ह्याचा खरा सांस्कृतिक रत्न आहे. जर आमचं हे विश्लेषण तुम्हाला आवडलं असेल तर कृपया आमच्या T C N news media चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. भेटूया उद्याच्या नव्या घडामोडींसह. तोपर्यंत मी आपली रजा घेतो. जय माता दी. धन्यवाद.